श्री सद्गुरू सखाराम महाराज अष्टक. श्रीचा असे वास ज्याच्या पदाशी, भवाब्धिनौका हरी आपदासी. लोणी सवस्ती करशी कृपाळा, प्रेमी सखाराम वर्णी गुणला. सदा करी जो मणिचिंतनासी, गजाननाच्या हरिजो अगाशी. कृष्णापरी खेळसी बाळलीला, प्रेमी सखाराम वर्णी गुणला. खाणी सुखाची अससी सुभक्ता, चित्ता विसंबीन ऐशा विरक्ता. नेले अहिल्ये समुक्ती पदाला, प्रेमी सखाराम वर्णी गुणला. रात्रिंदिनी जो भजे सद्गुरुसी, काही नसे न्यून्याईशा नराशी. शोका परी जाण वैराग्य जाला, प्रेमी सखाराम वर्णी गुणला. मने त्वरे जो करी पूर्णतेसी, प्रेमे करी जो नवसातयासी. नेई लयाते मदमत्सराला, प्रेमी सखाराम वर्णी गुणला. महान सामर्थ्य तपोबलाचे, सिद्धी वसे पूर्ण मठात ज्याचे. घेता मिळे दर्शन बा सुखाला, प्रेमी सखाराम वर्णी गुणाला. हा संत जाणा असे कामधेणो, विघ्नांतकारा जणू पूर्ण भाणो. गदाहारी जो स्मरता जयाला, प्रेमी सखाराम वर्णी गुणाला. राहू मुखी नाम सदा गुरुचे, जे शांत चित्ता करी पूर्ण साचे. पावे सुखाच्या घडे दर्शनाला, प्रेमी सखाराम वर्णी गुणाला. जनसुपटन प्रेमे अष्टकाया गुरुचे, करीत धरणी भक्ती दोष जाती जयाचे. हरती सकल पापे नाम घेता जयाचे, किमपि न मनी हेतु राहते त्या नराचे. सद्गुरु सखाराम महाराज की जय.